नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोथिंबीर आणि रवा यापासून एक खूप छान टेस्टी आणि झटपट तयार होणारी घरच्या साहित्यामध्ये रेसिपी बनवून दाखवणार आहे आणि ती पण बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट आणि खायला खूपच छान अशी रेसिपी मी बनवणार आहे. चला तर मग ती कशी बनवायची ते बघूया. तर त्यासाठी इथे मी एक जोडी कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि चांगली निवडून घेतलेली आहे. ती आता आपल्याला इथे बारीक कापून घ्यायची आहे. कोथिंबीरचे देठ कवळी असतील तर ते सुद्धा तुम्ही या रेसिपीसाठी घेऊ शकता, त्याच्यामुळे खूप छान ही रेसिपी टेस्टी लागते. तर इथे सर्व कोथिंबीर कापून झालेली आहे. आता गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे चांगले तडतडले की यामध्ये मी लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तो 1 चमचा ठेचा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता मिरची आणि लसूण तेलात चांगला फ्राय करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी इथे 2 चमचे तीळ घेतलेले आहे. तीळ पण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि तीळ पण आपल्याला याच्यामध्ये थोडा वेळ फ्राय करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर कापलेली ती टाकून घेणार आहोत आणि कोथिंबीर पण यामध्ये चांगली मिक्स करून घेणार आहोत. फ्रेंड्स, मी तुम्हाला खूप साध्या आणि सिंपल रेसिपीज दाखवत असते, त्यामुळे तुम्ही माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर हे आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे चांगलं उकळलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता हे मीठ पण यामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं उकळलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला आता कमी करायची आहे. इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्यामधला थोडासा रवा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि यामध्ये चांगला मिक्स करायचा आहे. गुठळ्या आपल्याला या रव्याच्या होऊ द्यायच्या नाहीये, सतत असं हलवत राहायचं आहे.
आता यामध्ये आणखी थोडासा रवा आपण टाकणार आहोत. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला बारीक करून घ्या आणि मग यूज करा. आता सर्वच रवा आपण यामध्ये टाकून देणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. अर्धा ग्लास पाणी अर्धी वाटी रव्यासाठी मला इथे लागलेलं आहे. तर आपलं हे मिश्रण इथं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण 2 मिनटं वाफ आणून घेऊया. 2 मिनटं झालेली आहे. आपलं मिश्रण इथं मस्त आता शिजलेलं आहे. हे मिश्रण आपल्या रेसिपीसाठी तयार आहे. आता हे पुन्हा आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि हे थंड करून घेणार आहोत. मिश्रण चांगलं थंड होऊ द्यायचं आहे, नाहीतर आपल्या हाताला चटका लागू शकतो. फ्रेंड्स, ही पण माझी एक युनिक रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर कमेंट करायला विसरू नका. मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आता आपण हाताला असं तेल लावून घ्यायचं आहे आणि यामधला थोडासा भाग घ्यायचा आहे आणि असा छोटा आपल्याला हाताने बॉल बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे खूप पटकन हे बॉल तयार होतात. अशा प्रकारे आपल्याला बॉल बनवून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे बॉल याचे बनवून घेऊ शकता. यामध्ये मी कोथिंबीर वापरलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये कोथिंबीरीऐवजी पालक भाजीसुद्धा वापरू शकता किंवा तुमच्या आवडीची जी भाजी असेल ती तुम्ही यामध्ये टाकू शकता. फ्रेंड्स, खूप कमी वेळेत ही रेसिपी तयार होते आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते. तर हे बघा, इथे मी सर्व बॉल्स बनवून घेतलेले आहे. अर्धी वाटी रव्यामध्ये माझे 16-17 बॉल्स इथे झालेले आहेत. गॅसवर मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला हे बनवलेले बॉल असे हळूवार सोडून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे. ही कढाई मोठी आहे, त्यामुळे यामध्ये 10-12 बॉल्स आरामशीर बसतील.
हे कोथिंबीर बॉल्स तळून घेताना गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. फुल गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, तेव्हाच ते कुरकुरीत बनतील, नाहीतर कुरकुरीत होणार नाही. आता हे असे काट्याच्या चमच्याने आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे खूप पटकन तळले जातात हे, जास्त टाईम लागत नाही. तर हे बघा, मस्त सोनेरी रंगावरती आपले हे बॉल्स तळून झालेले आहे. मस्त रंग आलेला आहे यांना. आता झारेने आपण हे बॉल्स काढून घेणार आहोत. तर पहिली बॅच आपली ही ते तळून झालेली आहे आणि मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता बाकीचे बॉल्स पण आपण याच प्रकारे तळून घेऊया. तर इथे आपले कोथिंबीर बॉल्स सर्व तळून झालेले आहे. हे बघा किती छान झालेले आहेत ते. घरात अचानक पाहुणे आले त्यावेळेससुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता आणि हे बॉल्स तुम्ही टोमॅटो केचप चहासोबत खाऊ शकता. एक मी तुम्हाला तोडून दाखवते किती छान झाले आहे. हे बघा, मध्ये एकदम सॉफ्ट आणि बाहेरून एकदम कुरकुरीत, एकदम टेस्टी लागतात हे खायला. तर फ्रेंड्स, आजची ही युनिक रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.